देतो. आपण या ठिकाणी आता एक निवेदन देणार आहे, त्या निवेदनाचा स्वीकार माननीय नायब तहसीलदार साहेबांनी करावा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी. माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचा, माननीय हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जय. शिवाजी जय भवानी. आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? पूरग्रस्त शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे. काम त्या सरकारने चालवलंय. ऊस पिकवणं काही चुकीचं आहे का? सरकार हे कारखाने चालवणं काही चुकीचं आहे का? परंतु शेतकऱ्याच्या नरडीवर पाय द्यायचा, शेतकऱ्याला छळायचं, शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यायचं नाही. आणि आज प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याला पाच रुपये आणि गाडी पाचा जो जाणारा ऊस आहे त्याच्यावर पंधरा रुपये, अशा प्रमाणे या सरकारनं या शेतकऱ्यांचा खिसा कापलेला आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी पाण्यात बुडलाय, धान्य बुडलाय, माल बुडलाय, तरी सुद्धा या सरकारला त्याची किंचित जाणीव राहिलेली नाही. त्या पद्धतीनं या अवकाळीमध्ये आज जर शेतकरी जगला नाही तर या समाजामध्ये कोणतीच गोष्ट स्वस्त मिळणार नाही. कारण बळीराजा हा एकमेव आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. आणि जगाच्या पोशिंद्याला जर तुम्ही आज समजून घेतलं नाही, त्याला जर तुम्ही अडचणीतून बाहेर काढलं नाही, त्याचे संसार जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जोपासले नाहीत, तर माझ्या मते हे सरकार हे सरकार अडचणीचं सरकार आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणार सरकार नाही. म्हणून या सरकारचा, या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाचा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यासाठी आणि पुन्हा एकदा या शेतकऱ्यांची हाक, या शेतकऱ्यांची गरज आणि या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान हे या सरकारच्या कानापर्यंत जावं म्हणून माननीय उद्धव साहेब ठाकरे साहेबांनी प्रत्येक शिवसैनिकाला एक हाक दिलेली आहे, बाबांनो शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये सामील व्हा आणि यांचे बधीर झालेले कान गेंड्याची कातडी असणार हे सरकार यांना वटण्यावर आणण्यासाठी जर यापेक्षा तीव्र जर आंदोलन करायची वेळ आमच्यावर आली तर अजिबात आम्ही मागे सरणार नाही. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर
ठाकरे साहेबांचा.
पक्ष प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचा, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा, खेड तालुका शिवसेना पक्षाचा, अरे खेड तालुका शिवसेना पक्षाचा. अरे आवाज कुणाचा?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने गेली अनेक ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना आदेश दिला आणि त्याप्रमाणे खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी शासनाला जाग आणण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी मोर्चा स्वरूपामध्ये तालुक्याचे तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी शिवसेना पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थितांमध्ये शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव वडके.